नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये युनियन बँक ऑफ इंडियामध्ये इथं अप्रेंटिस पदाची भरती घोषित करण्यात आली आहे, त्याच्या संदर्भात सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. तर मित्रांनो, आपण जर सरकारी बँक भरतीमध्ये प्रयत्न करत असाल किंवा त्या प्रकारचा स्टडी करत असाल तर आपल्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. कारण आपण ही जर अप्रेंटिस पूर्ण केली तर आपल्याला अप्रेंटिस भरतीच्या माध्यमातून बँकिंग व्यवसायाचा अनुभव मिळतो. त्याचबरोबर अप्रेंटिस केल्यामुळे आपल्याला इतर कोणत्याही बँकेमध्ये आपल्याला प्रेफरन्स सर्वात प्रथम दिला जातो, कारण आपल्याला या अप्रेंटिसच्या माध्यमातून बँकिंगचा एक प्रकारचा एक्सपिरियन्स आलेला असतो. त्यामुळे बँकासुद्धा अशा व्यक्तीला प्राधान्य देतात की ज्यांनी अप्रेंटिस केलेले असेल. तर चला आपण पाहूया की युनियन बँक ऑफ इंडिया ही भारत सरकारची बँक असून यामध्ये कशा प्रकारची शैक्षणिक पात्रता लागणार आहे किंवा इतर पात्रता काय आहे, ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो बघा, इथं engagement of apprentice under Apprentice Act 1961 असं म्हणण्यात आलेलं आहे. यानुसार हे अप्रेंटिस होत आहे. Acceptance of online application from 19 February 2025 ते 5 मार्च 2025 अशी इथं टाइमलाईन सुद्धा देण्यात आलेली आहे. आता detail apprentice notification for the candidate intended applying apprentice with the bank will be available. म्हणजे अप्रेंटिसची संपूर्ण माहिती जर बघितली आपण तर वेबसाईट, दोन वेबसाईट तर देण्यात आलेल्या आहेत. एक ही वेबसाईट आहे आणि एकदा इथं बँकेची सुद्धा वेबसाईट unionbankofindia.co.in अशी सुद्धा देण्यात आलेली आहे. Candidate can apply for engagement in their home state only, म्हणजे आपलं स्वतःचं जे राज्य आहे, फॉर एक्झाम्पल आता महाराष्ट्रातून आपण व्हिडिओ करतो तर महाराष्ट्रामध्ये आपण अप्लिकेशन करायचं आहे. Candidate can appear for the examination only once under his engagement project. Before applying, candidate are requested to ensure that they fulfill eligibility criteria. म्हणजे अप्लिकेशन करायच्या अगोदर आपण संपूर्ण क्रायटेरिया म्हणजे बसत आहात किंवा नाही किंवा अप्लिकेबल आहात का नाही याची संपूर्ण माहिती घ्यायची आहे. Candidate are request to get register only on government apprentice portal NATS to be eligible to apply for the apprentice program. आपल्याला सर्वात प्रथम NATSच्या वेबसाईटवर जाऊन तिथं रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. त्याचबरोबर hard copy of application and other document not to be send to the office. आपण फक्त ऑनलाईनच करायचं आहे, कोणताही अर्ज आपल्याला ऑफलाईन पद्धतीने करायचा नाही. तर आता बघा, इथं आपल्याला व्हॅकन्सीज कशा देण्यात आल्या आहेत सर्वात प्रथम पाहूया. आता बघा, प्रत्येक स्टेज वाईज इथं व्हॅकन्सी देण्यात आली. महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं, आपल्या स्टेटसाठी जर बघितले तर किती व्हॅकन्सी आहेत, तर 296 इथं व्हॅकन्सी ठेवण्यात आलेल्या आहेत. त्याची कॅटेगरी वाईज आपण डिवायडेशन सुद्धा इथं बघू शकता. ओपनसाठी 133 अशा व्हॅकन्सी आहेत इथं. तर प्रत्येक कास्ट वाईज आपण इथं जाऊन आपल्या व्हॅकन्सी बघायच्या आहेत. तर मित्रांनो बघा, आता the number of training seat mention above, म्हणजे ते प्रत्येक जाहिरातीनुसार वर सांगितलेले जी काय सीट्स आहेत त्या कमी जास्त होऊ शकतात. रिझर्वेशनच्या नियमानुसार SC ST OBCना सुद्धा प्रत्येक गोष्टीमध्ये इथं रिझर्वेशन मिळणार आहे. The process of application for apprentice is complete only when the examination fee is paid. Examination fee जोपर्यंत पेड करत नाही तोपर्यंत तुमची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण होत नाही. आता एज क्रायटेरिया बघा, सर्वात महत्त्वाचा क्रायटेरिया काय, एज क्रायटेरिया इथं देण्यात आलेला आहे.
आता इथं एज म्हणजे बघा, इथं 28 वर्षापर्यंत, 20 ते 28 वर्ष इथं क्रायटेरिया देण्यात आलं आहे. 1 फेब्रुवारी 2025ला हे वय गणलं जाणार आहे. शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबसाठी, SC STसाठी 5 वर्षाची आरक्षणाची सूट आहे इथं. अदर बॅकवर्डसाठी 3 वर्षाची आणि बाकी पण बेंचमार्क डिसेबिलिटी बाकीसाठी 10 वर्षाची सूट आहे. आपण त्या कॅटेगरी बसत असाल तर त्या प्रकारे आपल्याला आपलं कास्ट सर्टिफिकेट आपल्याला असणं आवश्यक आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. आता एज्युकेशन क्वालिफिकेशन बघा काय, ग्रॅज्युएट फ्रॉम रेकग्नाइज युनिव्हर्सिटी, आपल्याला ग्रॅज्युएटची डिग्री असणं आवश्यक आहे. Candidate must have completed and have passing certificate of their graduation, म्हणजे 1/4/2021च्या अगोदर आपल्याकडं ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. ग्रॅज्युएशन असल्याशिवाय आपण अप्लिकेशन करू शकणार नाहात. आता जॉब प्रोफाईल किंवा training profile, this is a training program and should not be constructed as the sort of officer of employment, sort of offer of employment. Please note that the candidate engaged as apprentice will not be treated as employee. म्हणजे आपण एम्प्लॉई नसून तर इथं ट्रेनिंग प्रोग्रामच्या अंडर बँकेमध्ये काम करणार आहात. The Union Bank of India will not be entitled receive any benefit, म्हणजे बँकेकडून आपल्या संदर्भात कोणते विशेष असे बेनिफिट जसे नोकरांना मिळतात तसे मिळणार नाही. ड्युरेशन ऑफ ट्रेनिंग जर बघितलं आपण, ड्युरेशन ऑफ ट्रेनिंग म्हणजे किती वर्ष ट्रेनिंग आहे, तर एका वर्षाचं ट्रेनिंग असणार आहे. त्यामध्ये बघा आपल्याला पगार 15,000 रुपये मिळणार आहे, पर मंथ 15,000 रुपये मिळणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. सिलेक्शन प्रोसेस जर बघितलं आपण तर ऑनलाईन टेस्ट असणार आहे. यामध्ये ऑनलाईन टेस्टमध्ये अशा प्रकारचे स्वरूप असणार आहे. General finance, general English, quantitative reasoning, computer knowledge अशी 100 मार्काची परीक्षा असून यामध्ये 100 गुण आहेत. Knowledge and test of local language, local language जे आपली मराठी असेल त्याची सुद्धा टेस्ट आपली घेतली जाणार आहे. Waiting list, medical examination, final selection will be subject याची सर्व माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे, एकदा पाहून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो assessment of certification, how to apply ह्याची सर्व सुद्धा माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे. How to apply करण्यासाठी ही जी वेबसाईट जसं तुम्हाला सांगितलं, सर्वात प्रथम आपल्याला NATच्या वेबसाईटला जाऊन इथं रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला बँकेच्या वेबसाईटवर यायचं आहे आणि किंवा ही वेबसाईट जी आहे वेबसाईटवर लिहायचं आहे आणि आपली पूर्ण प्रक्रिया करायची आहे. सांगितल्याप्रमाणे आपल्याला इथं परीक्षा फी जी आहे जनरल OBC category करता 800 रुपये, ऑल फिमेल करता 600 रुपये, SC ST करता 600 रुपये, PWBD करता 400 रुपये तर ठेवण्यात आलेली आहे. हेल्प फॅसिलिटी सुद्धा ओपन करण्यात आली आहे. बघा इथे help, in case of any problem, queries, clarification, email can be send to the Union Bank किंवा हे वेबसाईटला आपण ॲड्रेस पाठवू शकता. ओपन आणि OBC करता म्हणजे सर्वात जास्त फी आपल्याला 1000 रुपये प्लस GST म्हणजे 800 आणि 8 इथं GST धरला तर 1000 रुपयाच्या आसपास इथं फी जाऊ शकते. तर इंटिमेशन ऑफ एक्झामिनेशन किंवा बाकीची माहिती आपल्याला त्या ईमेल किंवा SMSच्या माध्यमातून आपल्याला मोबाईलवर सांगितली जाईल. जो आपला फिक्स मोबाईल नंबर आहे तोच रजिस्ट्रेशन करताना द्यावा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण बँकेमध्ये आपले स्वप्न, नोकरीचं स्वप्न जर बघत असाल कोणत्याही सरकारी बँकेमध्ये किंवा आपण त्याप्रती एक्झामिनेशन देत असाल तरीसुद्धा आपल्यासाठी चांगली संधी आहे. कारण एकदा का आपल्याला बँकेचा एक्सपिरियन्स आल्यानंतर आपण अप्रेंटिस केले असल्यामुळे आपल्याला पुढच्या कोणत्याही बँकेच्या एक्झामिनेशनमध्ये आपल्याला गुणामध्ये सूट मिळू शकते किंवा आपल्या अनुभवाचा उपयोग बँकमध्ये होतो. त्यामुळे पब्लिक सेक्टर, प्रायव्हेट सेक्टर कोणतीही बँक आपल्याला हायर करू शकते. त्यामुळे ही एक चांगली संधी असून लवकरात लवकर ऑनलाईन पद्धतीने आपण अर्ज करायचा आणि आपल्याला अर्ज करत असताना काही प्रश्न, काही समस्या आल्यास जरूर आम्हाला कळवा. व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.